नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 11 मार्च 2025. आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील आजचे कांदा बाजार भाव. आज नेमकं कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय कांद्याला अधिक दर, ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. बाजार समिती कोल्हापूर, आवक 5475 क्विंटल, किमान दर 800, कमाल दर 2000, सर्वसाधारण दर 1400. बाजार समिती अकोला, आवक 800 क्विंटल, किमान दर 1000, कमाल दर 1900, सर्वसाधारण दर 1600. तसेच बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक 3135 क्विंटल, किमान दर 1000, कमाल दर 2200, सर्वसाधारण दर 1600. तसेच बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक 12,987 क्विंटल, किमान दर 1000, कमाल दर 1900, सर्वसाधारण दर 1450. बाजार समिती खेड चाकण, आवक 200 क्विंटल, किमान दर 1500, कमाल दर 2000, सर्वसाधारण दर 1700. तसेच बाजार समिती कराड, आवक 150 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 2000, सर्वसाधारण दर 2000. बाजार समिती सोलापूर, आवक 24,424 क्विंटल, किमान दर 200, कमाल दर 2000, सर्वसाधारण दर 1100. बाजार समिती येवला अंदरसूल, आवक 5000 क्विंटल, किमान दर 400, कमाल दर 1554, सर्वसाधारण दर 1300. तसेच बाजार समिती धुळे, आवक 15,590 क्विंटल, किमान दर 300, कमाल दर 2000, सर्वसाधारण दर 1800. बाजार समिती लासलगाव निफाड, आवक 2860 क्विंटल, किमान दर 807, कमाल दर 1725, सर्वसाधारण दर 1575. तसेच बाजार समिती जळगाव, आवक 1900 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 1625, सर्वसाधारण दर 1775. शेतकरी मित्रांनो, दररोज कांदा बाजार भाव, हरभरा बाजार भाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व तुमच्या इतर शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा व तुमच्या गावातील आठवडा बाजारामध्ये कांद्याला काय दर मिळतो हे देखील नक्की कमेंटमध्ये नक्की कळवा.